अब्दुल भैया प्रतिष्ठानकडून आंदोलन करताच सर्व मागण्या मान्य. प्राथमिक आरोग्य केंद्रात चौकशी कक्ष तयार करण्यासाठी आणि औषधे पुरवठा मिळवण्यासाठी आंदोलन करता सर्व मागण्या मान्य. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नेवासा मतदारसंघातील कुकाणा ग्रामपंचायत क्षेत्रात प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत नागरिकांकडून सातत्यानं विविध तक्रारी येत होत्या आणि या तक्रारींची दखल घेत आज तालुक्याचे टी एच ओ तसेच जिल्ह्याचे डी एच ओ यांना संपर्क साधत नागरिकांच्या सुविधांसाठी माहिती देणारे चौकशी कक्ष सुरू करण्याची मागणी करण्यात आली. यावर तात्काळ सकारात्मक प्रतिसाद देत प्रशासनाने ही मागणी मान्य केली. लगेच चौकशी कक्ष लावण्यात आले. यावेळी कुकाणा परिसरातील कुत्र्यांच्या चावण्याच्या वाढत्या घटना आणि या संदर्भातील लस उपलब्ध नसल्यामुळे होणारी गैरसोय याकडे लक्ष वेधण्यात आले. तसेच औषधे पुरवठा वाढवावा या मागणीसाठी करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख डॉक्टर कानडे सर यांनी आजच्या दिवसातच लस उपलब्ध करून देण्याचे तसेच इतर आवश्यक औषध सामग्री तात्काळ उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. पंचवीस खेड्यात प्रसिद्ध असलेले कुकाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात गांधीवादी मार्गाने आंदोलन करत सर्व स्टाफला गुलाबाचे फूल देत आंदोलन करण्यात आले. येणाऱ्या काळात नागरिकांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाने सातत्याने लक्ष द्यावे अशी विनंती करण्यात आली. दररोज सुमारे एकशे पन्नासपेक्षा जास्त रुग्ण येथे येत असतात, मात्र त्यांना दवाखान्यात आल्यावर व्यवस्थित माहिती दिली जात नाही. तसेच लस आणि औषधे देखील तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या निष्क्रिय व्यवस्थापनमुळे मिळत नसल्याने नागरिकांची मोठी अडचण होत होती आणि यावर अब्दुल भैया शेख प्रतिष्ठानतर्फे आंदोलन करण्यात आले. यावर लगेचच मागण्या मान्य करत चौकशी कक्ष लावण्यात आला आणि यापुढे अशी अडचण होणार नाही असा शब्द डॉक्टर कानडे यांनी दिला. या आंदोलनात अब्दुल भैया शेख, अभिराज अरगडे, मकरंद राजहंस, संतोष वडागळे, शुभम धनवटे, ओंकार लाड, सोपान धनवटे, अनिकेत ताके, प्रणव गहाळ, संदीप कोकरे, अर्जुन गबारे, आर्यन गहाळ, महादेव कोकरे, कृष्ण कोठुळे, गौरव गोसावी, संदीप कोकरे, अमोल कोकरे, साईनाथ मुळे, सिद्धार्थ वाघमारे, सिद्धार्थ हरवणे, सरफराज शेख आणि अब्दुल भैया प्रतिष्ठानचे अधिकारी, पदाधिकारी, गावातील सहकारी उपस्थित होते. आणि या प्रसंगी अब्दुल भैया सामाजिक प्रतिष्ठानचे उपस्थित नागरिकांनी आभार व्यक्त केले. नेवासा प्रतिनिधी लखन वाल्हेकर, नेवासा, महाराष्ट्र.
आज कुकाणा आरोग्य केंद्रात सकाळपासून अनेक तक्रारी आपल्या ऑफिसला येत होत्या. त्यानुसार कुकाणा आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला. तालुक्याचे टीएचओ आणि जिल्ह्याचे डीएचओ यांच्याकडे आपण मागणी केली होती की या ठिकाणी आलेल्या नागरिकांसाठी माहिती केंद्र म्हणून आपण सुरू करावं.
त्या सूचनेनुसार आज आपण बघू शकता, या ठिकाणी टीएचओनी आणि डीएचओने आपली माहिती मान्य केली आणि आपला एक सहकारी या ठिकाणी बसून आपल्या कुकाणा पीएचसी मध्ये येणाऱ्या जाण्यासाठी माहिती केंद्र, म्हणजे आल्यानंतर आपण कुठल्या गोळ्या औषध कुठे मिळतील, कोणते डॉक्टर कुठे उपलब्ध आहे, याची याची माहिती मिळवण्यासाठी त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आज टेबलची मागणी केली होती. टेबलची मागणी सर्व आपल्या पीएचसीने तसेच टीएचओने मान्य केली, त्याबद्दल सर्वप्रथम आपण आरोग्य खात्याचे आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी वाढत्या कुत्र्याच्या चाव्यामुळे आपल्या भागात कुत्र्याच्या लसीचं प्रमाण मागणीचं जास्त आहे, पण तेवढ्या प्रमाणात कोठा मिळत नाही. ते देखील आपण आज गुलाबाचं फुल देऊन गांधीवादी तत्वाने त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. लवकरच अपेक्षा आहे टीएचओ आणि डीएचओ त्याची दखल घेऊन कुत्र्याच्या लसी आणि खोकल्याच्या औषधं आणि इतर गोळ्या औषध ज्या शॉर्टेज आहेत त्या देण्यासाठी आपली मागणी पूर्ण करतील. धन्यवाद.